पण न वीज, न पाणी, न महागाई, न भ्रष्टाचार, न बेरोजगारी ह्याच्यावर एक शब्द कोणी बोलत नाही. फक्त पक्षफोड, रोज कुणाला तरी धमकी दे, कुणाचा तरी कॉन्ट्रॅक्ट करून घे. खरं तर राजन भाऊ, आम्हाला नाही सवय आमच्या मतदारसंघात असली. आमचा सुसंस्कृत मतदारसंघ, ज्याला जो पाहिजे त्या भागात तो मतदान करायचा. पण गेल्या महिन्याभरात आमच्याकडे सगळ्यांनाच फोन येत आहेत. आधी धमकीचे होते, मग कधी प्लीजचे येतात. भाषा बदलत राहते, समोरचा माणूस कोण आहे त्याच्यावरनं. पण जास्तीत जास्त लोकांना कसं धमकी देऊन नाही तर कॉन्ट्रॅक्ट बंद करून असे त्याचे बरेच उद्योग आमच्याकडे चाललेले आहेत. पण माझा विश्वास आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ हा आदरणीय पवार साहेबांचा स्वाभिमानी मतदारसंघ आहे. आम्ही कुणाच्या धमकीला कधी घाबरलो नाही आणि घाबरणारही नाही.